चमचमीत भरलेली कारली तयार झालेली आहेत. ही खूप छान लागतात जेवताना तोंडी लावायला. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भरलेली कारली बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कारली घेतलेली आहे. आता ती आपण कट कशी करायची ते पाहूया. आपण आधी ही साधारण अशी सोलर फिरवायचं आपल्याला वरून. त्यानंतर असे छोटे छोटे तुकडे कट करायचे आहेत. हे पहा, हे असे कट करायचे आहेत आणि एक साईडून अशी चीर द्यायची, म्हणजे आपल्याला हे बी काढता येईल. हे असं बी काढून घ्यायचं आहे आपल्याला. एक साईडून फक्त कट करायचं आहे. आणि हे बी काढून घ्यायचं आहे. असे सर्व मी आता काढून घेणार आहे. हे पहा, मी हे असे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याला थोडं मीठ लावून घ्यायचं आहे आणि हळद. मी ते 1 चमचा मीठ घेतलेला आहे, त्यात थोडी हळद टाकते आणि हे मिक्स करून हे असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. ही आपल्याला कारली थोडी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे आत पण मीठ लागेल, यासाठी आपण हे मीठ लावणार आहोत. आणि करवटपणा पण निघून जाईल. हे मीठ आणि हळद आपण आता सर्व कारलीला लावून घेणार आहोत. आता ही कारली आपल्याला 10 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, छोटासा आल्याचा तुकडा आणि कढीपत्ता. आपण आता हे सर्व वाटून घेणार आहोत. एक अर्धा चमचा जिरे टाकणार आहोत आणि आता आपण हे फिरवून घेणार आहोत. हे पहा, मी आता हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा गूळ खिसणार आहोत, अगदी थोडासा.
त्यानंतर एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा गरम मसाला, हळद, हिंग, 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 छोटा चमचा आपला घरगुती मसाला, चवीसाठी मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. ही पहा, आपली कारली वाफून झालेली आहे आणि आपला मसाला पण तयार आहे. आता आपण ही भरून घेणार आहोत. हे असं अलगद भरून घ्यायचं आहे, कारण आपण वाफून घेतलेली आहे. आपली कारली इथे शिजलेली आहे. अलगद भरून घ्यायचं आहे, जास्त दाबून नाही भरायचं आपल्याला. अशीच सर्व आपण आता ही भरून घेणार आहोत. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये राई टाकणार आहोत. त्यानंतर जिरं. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडा शिजू देऊया. तुम्ही यामध्ये कांदा नाही टाकला तरी काहीच हरकत नाही. हळद, हिंग, आपला कांदा चांगला झालेला आहे फ्राय करून. आता आपण ही भरलेली कारली टाकणार आहोत. आणि आपला शिल्लक मसाला तो पण आपण यामध्ये टाकणार आहोत. आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी गरम टाकायचं आहे, अगदी 2-3 चमचे, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी आपण बघणार आहोत. आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. एक 10 मिनिट झालेली आहे. आपली ते कारली, भरलेली कारली तयार झालेली आहे. वास मस्त येतोय मसाल्यांचा. आता आपण गॅस बंद करणार आहोत. ही पहा आपली चमचमीत अशी भरलेली कारली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.